माणूस हा नेहमीच आनंदाच्या शोधात असतो, पण या आनंदाची व्याप्ती, नक्की खरं स्वरूप काय आहे ही संकल्पना थोडीशी कायम धूसरच त्याच्यासमोर राहते आणि त्यामुळे आनंदाऐवजी तो सुख आणि दुःख याच्या मागेच धावत राहतो. आणि सुखदुःखाच्या या चक्रात एकदा सापडलं की मग वेगवेगळे आजार, वेगवेगळ्या व्याधी, वेगवेगळ्या आरोग्याच्या समस्या ह्या त्याला भेडसावायला लागतात आणि मग सुरू होतो तो वेगवेगळ्या उपायांचा, उपचारांचा शोध. पण खरा, कायमचा आणि अत्यंत प्रभावी असा उपाय म्हणजे योग असं समजलं गेलेलं आहे. आता या योगाचा सातत्यपूर्ण आणि नियमित असा जर अभ्यास किंवा साधना जर करत राहिलं तर निश्चितपणे माणसाला एक आनंदी, उत्तम, निरामय, निरोगी असं जीवन नक्कीच लाभू शकतं. आता हा योग म्हणजे नक्की काय आहे? तर आसनं आहेत, प्राणायाम आहे, ध्यान आहे. आणि यात प्राणायाम हे जे योगाचं अंग आहे त्या बाबतीत सध्या खूप चर्चा आहे, कारण लोकांना त्याबद्दल खूप उत्सुकता आहे, ओढ आहे आणि वेगवेगळ्या संशोधनातून प्राणायामाची परिणामकारकता ही ठळकपणे पुढे आलेली आहे. पण हा प्राणायाम शिकायचा कसा, त्याच्यामध्ये काही अडचणी येऊ शकतात, काही धोके आहेत की काय, मला काही त्रास होऊ शकेल का काय, अशा शंका असतात. तसंच प्राणायामाचे प्रकार काय काय आहेत, तो कसा सुरू करावा, कसा वाढवावा, असेही प्रश्न काही मनात असतात. आणि या सगळ्या प्रश्नांना उत्तर देणारा एखादा उत्तम असा मार्गदर्शक, योगशिक्षक, योगगुरू आपल्या अवतीभोवती असेल, आपल्याला मिळेल असंही नाही. मग अशा वेळेला एखादं साध्या, सोप्या, सहज, सुटसुटीत अशा भाषेमध्ये प्राणायामाची संकल्पना उलगडून दाखवणारं एखादं पुस्तक आपल्यासमोर आलं तर ते निश्चितच आपल्याला उपयोगी पडू शकेल. आणि असंच हे पुस्तक आम्ही आपल्यासाठी घेऊन येतोय. या पुस्तकाचं नाव आहे प्राणायाम एक अमृतानुभव. 21 जून 2024 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन आता येतो आहे आणि त्यानिमित्ताने हे पुस्तक विवेक प्रकाशनातर्फे प्रकाशित होत आहे. हसत खेळत पॉपकॉर्न योग, ध्यान एक आनंद यात्रा अशा काही पुस्तकांचं विवेकनी यापूर्वी प्रकाशन केलं आणि दुसरी आवृत्ती, तिसरी आवृत्ती अगदी अल्पावधीतच निघालेली आहे. यावरून आपण त्याला जो काही उत्तम आणि भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तोही दिसतोय. याही पुस्तकाला आपण असाच उत्तम प्रतिसाद द्याल असा आम्हाला विश्वास आहे. या पुस्तकाची प्रकाशनपूर्व सवलतही ठेवलेली आहे. तर या प्रकाशनपूर्व सवलतीच्या किमतीत आपण पुस्तक अगदी जरूर आणि अवश्य घ्या अशी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे.